पहा, आपल्याला आज शिकायचंय अगदी काही सेकंदामध्ये वर्ग काढायला शिकायचंय आपल्याला. काय करायचं, एखादी संख्या दिली की तिचा आपल्याला वर्ग काढायला शिकायचे. वर्ग काढणे म्हणजे एक ते शंभर मध्ये तुम्हाला कोणतीही संख्या दिली तर काही सेकंदामध्ये तुम्हाला वर्ग काढता येईल. जर आपण आता समजा पहिला घेतला छत्तीस, छत्तीसचा काय करायचं आपल्याला वर्ग काढायचा.
वर्ग काढायचा आहे.
मग आपली पद्धत आपण काय करतो, वर्ग काढतो म्हणजे त्या संख्येला त्याच संख्येने गुणतो. म्हणजे छत्तीस गुणिले छत्तीस करायचं म्हणजे वेळ लागतो. मग आता ही ट्रिक जी आहे ती बघा, <clears throat> छत्तीसचा काय काढायचं आपल्याला वर्ग, याला आपण वर्ग म्हणतो आहे की नाही. मग काय करायचं, याच्यामध्ये अशी रेष मारायची. तीनचा वर्ग किती, नऊ.
तीन वर्ग नऊ,
तीनचा वर्ग सहाचा वर्ग छत्तीस, सहाचा वर्ग छत्तीस.
नऊ, छत्तीस,
मग इथे तीन लिहायचं आणि इकडं सहा लिहायचं, हे लक्षात ठेवायचे, छत्तीस कसा लिहायचा तो. दुसरी क्रिया आपल्याला करायची, तीन ने सहा ला गुणायचं. तीन तीन सक अठरा, अठरा दुने
अठरा तुम्ही
छत्तीस, अठरा दुने किती झाले ते छत्तीस इथं लिहून घ्यायचे आणि याची करायची बेरीज.
छत्तीस,
बघा सहा
पंधरा,
नऊ आणि बारा यांची बेरीज करायची, बाराशे शहाण्णव. बेरीज करताना हे वरचे अंक मिळवायचे नाही, छत्तीस मिळवले का आपण हे खालच्या अंकांची बेरीज केली.
नाही,
तुम्ही सांगा एखादी संख्या आपण तिचा वर्ग काढू लगेच. शहाण्णव, छान, शहाण्णवचा वर्ग काढू. हा, शहाण्णवचा तसा गुणाकार करायचा, शहाण्णव गुणिले शहाण्णव करायचे म्हणजे मग एखादा हातचा चुकतो, काहीतरी चुकतो, मग ही सोपी पद्धत आपण वापरू शकतो. शहाण्णवचा वर्ग, याच्यामध्ये काय करायची, पहिली रेष मारायची.
रेष मारायची.
नऊचा वर्ग किती,
एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी. सहाचा वर्ग मी मगाशी सांगितलं हे असे मांडायचे छत्तीस.
छत्तीस,
पुढची क्रिया काय करायची आपल्याला, नऊने सहाला गुणायचं आणि नंतर दोनाला गुणायचं.
त्या दोघ नऊ सात त्यांचं
नऊचा पाढा सहा पर्यंत, नऊ सक किती चोपन्न, चोपन्न दुने किती, पटकन येत नसेल तर बाजूला करून घ्यायचे, मग एकशे आठ होतात आहे की नाही.
एकशे आठ, एकशे आठ,
किती झाले एकशे आठ.
एकशे आठ,
मग आता हे आठ कुठं लिहायचे, इथं, इथं शून्य आणि इथं एक. सहा आठ आणि तीन अकरा, एक आणि एक दोन, आठ आणि एक नऊ यांची आपण बेरीज केली.
नऊ,
म्हणजे शहाण्णवचा वर्ग किती झाला, नऊ हजार दोनशे सोळा. स्वराली ये इकडं, वर्ग काढून दाखवा. कोणत्या संख्येचा वर्ग काढायला सांगायचं हिला,
अठ्ठ्याण्णव,
शेहेचाळीसचा सांगू. हा, शेहेचाळीसचा वर्ग काढ धर. शेहेचाळीसचा काय काढायचा आपल्याला वर्ग. जा पहिलं काय करायचं? चाराचा वर्ग किती? सहाचा वर्ग छत्तीस. छान. आता काय करायचं? चाराने सहाला गुणायचं. चार सक चोवीस, चोवीस गुणिले हा अठ्ठेचाळीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस.
चोवीस.
मग कसे लिहिणार अठ्ठेचाळीस? हा चार तिथे लिहायचा, आठ. हा आता काय करायची त्यांची बेरीज? आठ आणि तीन अकरा, सहा आणि पाच
सहा चार
सहा आणि चार दहा आणि एक अकरा. अशी बेरीज का?
तिथे अगं तिथे दहा
एक हातचा स्वराली.
सरांनी चुकलं. बेरीज एक हात शून्य एक खाली एक माड तिथे एक माड शून्य
इथं किती झाले? सहा आणि चार दहा, दहा आणि हा एक अकरा. बेरीज नाही शिकलो आपण? शिकली का बेरीज? हातचे देऊन टाकायचे, हातचे द्यायचे. बेरजेची पद्धत आपली जशी आहे तशीच तशीच बेरीज करायची. आता लक्षात राहील का? वर्ग काढायला अगदी काही सेकंदामध्ये तुम्ही वर्ग काढू शकता. अजून एक संख्या पा लक्षात येण्यासाठी बेरीज करताना आहे तशीच करायची. एक संख्या सांगा, आपण इथे एक वर्ग काढून बघू.
चोपन्न.
चोपन्नचा वर्ग काढू आपण इथं. चोपन्न, चोपन्नचा वर्ग, याच्यामध्ये रेष मारायची. पाचचा वर्ग किती?
पंचवीस.
गायत्री पाचचा वर्ग किती? चारचा वर्ग.
सोळा.
पुढची क्रिया काय करायची? पाचाने चाराला गुणायचं, नंतर दोन.
चार.
पाच चोक वीस, वीस दुने चाळीस. चाळीस मध्ये नेहमी लक्षात ठेवा, इथं एक एकक इथं आला पाहिजे आणि हा इथे आला पाहिजे. यांची काय हे वरचे अंक घ्यायचे का बेरजेत? नाही. सहाशे सहा, एक अन शून्य एक, पाच अन चार नऊ, दोनाशी दोन, दोन हजार नऊशे सोळा. चोपन्नचा वर्ग किती आला? दोन हजार. काढता येतील की नाही तुम्हाला पटकन वर्ग? मग अशा पद्धतीने एखादी एक ते शंभर मधली कुठलीही संख्या तुम्हाला दिली तर एकदम काही सेकंदामध्ये तुम्ही वर्ग काढू शकता.